मित्रांनो नमस्कार, माझ्या आजच्या व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. तर मित्रांनो आज आपण अं, खेकडे पकडायला आलेले आहे, चिंबोरे खेकडे पकडणार आहेत आज आपण गराठीने गरून. तर मित्रांनो आज आपण हे खेकडे अं, चिंबोरे खेकडी गरून यांचं तेल हे आज आपण काढणार आहे. तर मित्रांनो त्यांचं तेल म्हणजे अं, एक आयुर्वेदिक हे तेल आहे, खूप उपचार असते आणि त्याचा उपचार म्हणजे अं, मी तुम्हाला याच्या व्हिडिओमध्ये पुढे सांगणारच आहे. तर चला आपण आता हे खेकडे पकडायला सुरुवात करूया. तर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, कुठेही स्किप न करता. माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्की या माझ्या चॅनलला शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आता आपण या पुढच्या व्हिडिओला सुरुवात करूया. हे बघा एक चिंबोरी भेटलेली आहे आपल्याला. तर आता आपण अजून बघणार आहेत, आपल्या दोन तीन तरी पाहिजेत आपल्याला चिंबोरा खेकडी. तर आता एक भेटली आपल्याला. मित्रांनो बघा कसा एकदम दाट दुःख बसलाय आज, वातावरण एकदम थंडीचं वातावरण आहे आज, लय दुःख आहे. आता आपल्याला दोन चिंबोऱ्या भेटलेल्या आहेत. तर आज आता आपण यांचं तेल कसं काढणार आहे तर हे मी तुम्हाला दाखवणार आहे मित्रांनो. आयुर्वेदिक असं या खेकड्यांचं तेल आहे. आपण याच्या पाठीमागे अनेक खेकडे खाले, परंतु मित्रांनो मी तुम्हाला याचा तेल काढून दाखवणार आहे. तर बघा हे चिंबोरे आता आपण दोन पकडलेले आहेत. तर बघा मित्रांनो आपण एक चिंबोरा खेकडे पकडायला आलेलो आहे गरून. तर आपल्याला इथं एक जबरदस्त असे खेकडे भेटलेले, बघा तुम्ही पाहू शकताय कशी जबरदस्त खेकडे भेटलेले आपल्याला या ठिकाणी. बघा पूर्ण धावामध्येच पकडले आपण, बघा कसले. तर चला आता आपण तिला ना बाहेर काढून घेऊया. बघा कसला जबरदस्त चिमोरी खेकड भेटले मित्रांनो आपल्याला. बघा बघा कसली जबरदस्त आहे, एक नंबर चिंबोरी खेकडा आज आपल्याला भेटले. बघा कशी चावायला बघते, बघा बघा कसा हात पकडायला पाहते.
बघा कसा रुबाब आहे तिचा, एक नंबर. चला आपण इथं खाली सोडून पाहूया मित्रांनो. चला कशी खेकडे बघा, बघा कसली जबरदस्त आहे बघा बर का. बघा पकडून देत नाही बघा, बघा कसली जबरदस्त आहे. चला मित्रांनो, हे बघा आता आपण एवढे चिंबोर खेकडे आणले, तर आता आपण त्या काहीतरी ओतून घेऊया. तर बघा मित्रांनो, आता आपण हे खेकड्यांचं तेल काढायला सुरुवात करणार आहेत. तर बघा आपण त्यांना एका आपल्या टोपामध्ये आता ओतून घेऊ आणि लगेच आपण, अरे पळाले, अरे पळाले, हो हो. तर आता ना आपण त्याच्या कुड्या मोडून घेणार आहे. तर हे बघा, हे खेकडीचं तेल काढायच्या आधी आपल्याला हे पूर्ण खेकडे चांगल्या धुवून घ्यायचे. आता बघा, आता आपण ना हे चांगल्या खेकड्या धुवून एक एक किरवय मोठा बघा, हे खेकडे चांगल्या धुवून एका भांड्यामध्ये आपण काढून घेणार आहेत. चांगल्या धुवून घ्यायच्या. अरे बापरे, लई लई बरे वा, काय शपथ, आपली खेकडू मत आहे ना, एवढी निबर खेकडे मित्रांनो बघा. हे बघा मित्रांनो, आपल्याला तेल काढायचे. तर आपल्याला आता हे तेल काढण्यासाठी हे बघा, हे जे पिवळा मांदा आहे हा मांदा आपण आता भांड्यामध्ये काढून घ्यायचे. हे बघा, हे जो पिवळा पिवळा मांदा आहे हाच मांदा फक्त आपण भांड्यामध्ये काढून घेणार इथं आणि मग याचा तेल काढायचे आपल्याला. बघा हे बघा मित्रांनो, हा मांदा काढायचा आपल्या. हा बघा, हा पिवळा मांदा पूर्ण काढून घ्यायचा आता आपल्याला ह्याच्यात. तर चला मित्रांनो, बघा आता आपण तेल बनवायला सुरुवात करणार आहे. तेल कसा तयार करायचा तर हे बघा, आता हे आपण मांदा घेतलेले आणि ही वाटी घेतलेली आहे आपण. मित्रांनो पाऊस पण आलेला जोर जोरात वाजवतोय. आणि हे बघा, हे तेलाची बाटली घेतलेली आहे, कारण आपण तेलाची बाटली का घेतलेली आहे तर आपल्याला याच्यामध्ये थोडासा तेल टाकायचे, कारण हा मांदा आहे ना आपण या तेलामध्ये टाकणार आहेत, कारण हा मांदा जळू नये म्हणून थोडासा तेल याच्यामध्ये टाकायचे आपल्याला. तर हे बघा, आता आपण हे तेल याच्यामध्ये टाकणार आहेत, कारण हा मांदा जळू नये, त्याचा पूर्ण जो आतला मांद्याचा जे तेल आहे ते इकडल्या ह्या मांद्याचं पूर्ण या तेलामध्ये ते हे उतरत आहे. तर चला आता आपण आहे ना, आणि हे बघा आपण ज्यावेळेस तापवणार आहे तर तो नॉर्मल इस्तू करायचे आणि नॉर्मल ते तापवायचं, कारण जास्त तापवल्यानंतर ते जळत आहे. तर हे बघा, एवढं तेल घ्यायचं मित्रांनो. आता आपण हे तेल आहे ना तापामध्ये ठेवणार आहे. बघा एकदम नॉर्मल जाळ करायचा, जास्त नाही तापवायचा, नॉर्मल जाळ करून आपली ते गरम करायचं तेल. तर हे बघा, आता आपण हे तेल आपलं गरम व्हायला ठेवलं आहे. आता हा मांदा आपण हा मांदा आपण याच्यामध्ये, अरे बापरे, बघा कसा जाळ होते ते. बघा मित्रांनो, हा पूर्ण हलवून घ्यायचा. हा बघा पूर्ण जास्त हलवून घ्यायचे जेणेकरून ते जळायला नाही पाहिजे, असं हलवून घ्यायचे. पूर्ण तेल बाहेर निघालं होतं त्याच्यामुळं हा पूर्ण जाळ झालेला. हे बघा, हे पूर्ण आपण हलवून घ्यायचं असं, जेणेकरून जळाला नाही पाहिजे. ते असं हलवून हलवून घ्यायचे आपल्याला. तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे हे तेल का काढते. तर बघा आता याच्यात मधलं पूर्ण हे जे तेल आहे याच्यामध्ये उतरणार आहे. तर चला बघा, हे बघा मित्रांनो, आता आपलं तेल बनलेलं आहे. तर पूर्ण हलवून घ्यायचे, कारण जेणेकरून खाली जळणार नाही, खाली लागत नाही ना, त्याच्यामुळे सारखं हलवायला लागते. ते बघा असं हलवायचं आहे. बघा आता पूर्ण आपण आहे ना, आणि आपल्याला हे तेल हे करण्यासाठी नाही बघा ही गाळून घ्यायचे, म्हणजे आपल्याला गाळून घ्यायचे हे तेल. तर बघा मित्रांनो, अशा पद्धतीने तेल काढायचं असते. तर तुम्ही नक्कीच मित्रांनो अशा पद्धतीने हे तेल काढू शकता खेकडीचं. बघा आता आपण हे पूर्ण आता याच्यामध्ये गाळून घेणार आहेत बघा.
बघा मित्रांनो, अशा प्रकारे हे खेकडीचं तेल आपल्याला हे औषधी उपचार येईल आहे. तर तुम्ही नक्कीच हा तेल काढून बघा मित्रांनो. हे बघा, अशा प्रकारे हे तेल निघत आहे. आपण हे तेल काढलेले आहे. तर हे जे भाजल्यावरती एकदम आपण लावल्यानंतर पूर्ण ही जी भाजलेली जखम असेल ती पूर्ण बरी होते. आणि एखाद्या ठिकाणी समजा आपला मार लागला आणि रगत जर येत असेल तर रक्त थांबायला सुद्धा हे तेल लावल्यानंतर पूर्ण रक्त थांबते. तर अशा प्रकारे हे बघा, हे असं तेल काढायचे मित्रांनो. तर चला मित्रांनो, माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा.